बाई किती कांद्याचा पसारा पडलाय ग. बाई किती कांद्याचा पसारा पडलाय. सानू निवडी असे कांदे हा ये बाई असे चाळायचे कांदे.
निवड चाळणीने चाळायचे राहते का?
अगं चाळणीनं नाही चाळायचे, असे मोठाले कांदे ना साईडला टाकायचे, बारीक कांदे साईडला टाकायचे आणि सडके कांदे ना असे बाजूला फेकून द्यायचे.
हा हा
लांब बस पावा पावा बस, मा पावा तर लय कामाचा आहे. पावा बस बस इड पवरे बस पवरे बस आणि बस बस ना.
बाई, पवन का नवीन वाना घेतल्या काय बाई? पवला नवीन वाना घेतल्या.
हा पवाला नाही माना घेतले, पाय ना किती काम करीत आहे.
<laughs> पवन, पवन कांदे चाळीतो.
सावड्या ए सावड्या सावड्या बस ना खाली इकडं बस ना. बाई असे मोठे मोठे करायचे आणि बाई असे सडके ना बाजूला फेकायचे.
सडत आहे.
हा तो मायला तर काय घेऊन बसतावा नाही. पाय किती कांदे सडले पाय ते लय कामाचं.
हा ना, तरी काय तिला कळत नाही.
हा ना घ्या भरा भरा. पवन पवन भर नाही चांगले चांगले. हे पवन धर, तू जाऊ दे, तो दे फेकून.
पवन बाई, पवन का आता कांदे खातो?
हे पवन तो फेकून दे. हे पवन फेकून देतो चल धरे. हे पवन धर कांदे भर, धर घे खाली बस खाली बस. असे असे कांदे भर. हा बरं असे कांदे भर. हा असे असे पाय तो पवन किती हुशार आहे. भरा भर पवन, मा पवन तर लय हुशार आहे. त्या बाय पाय ग किती कांदे, लय हुशार आहे. माय सानू लय हुशार आहे दोघं पण. त्या बाय पाय किती काम करते.
आई, हे कांदे विकायला न्यायचे आहेत का?
हा मग विकायचे तर भाव नाही ना अजून, मग त्याला
आज आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळं जायचंय ना.
कुठं बाजारात?
हा ना बाजारला जायचंय कांदे घेऊन.
मग बाई एक तास झालाय, आखे बाजाराला लागले, आम्हीच राहिलोय.
हा पवनला हा पवनला कांदे घेऊन पाठवायचे बाजाराला.
लोक लोक म्हणत असं की कांदे अजून का नाही आले कांदेवाली बाई, आमच्या डोक्याला असंच ताण.
हा हा ना डोक्याला लय ताण आहे, ताण जाणार आहे कांदे विकायला घेऊन.
हा
काय ग सानू, तू आज शाळेत नाही गेली का ग?
आज सुट्टी होती ना.
कशाची ग सुट्टी घेती तू? तुझी पेपर आहेत ना?
अगं तू शाळेतून जाऊन आली म्हणती सुट्टी होती, जाऊन आली ना?
हा नाही
काल गेली असेल, तिच्या लक्षात नसेल.
हम्म लक्षात नाही राहत तिच्या.
आई, एवढे एवढे कांदे बाद झाले, एवढे विकून आले थांबू देवाच्या डोक्याला.
हा बाई कवाची पोर गेली अजून पाठी होत आहे, ओतून आली ना, का येते ग? सानू ए सानू पाय हाय का तुला काय वाटत का? कुशाल कांद्यावरून चालती.
भर अजून दे, अजून विकून आले.
बर बर कांद्यावर पाय देऊ नये, पसारा निघून जात आहे सगळे.
तू भर आता, मी विकायला एवढ्या एवढ्या बाजारातला लांब लांब जाते, विकून येते, एक तास बसावं लागत.
हा एक तास बसावं लागत, चालत ती कांद्यावरून नाचत.
मग जाऊ दे ना,
बस सावड्यामुळे येत बरे बरं
तू भर, मी जाते लांब लांबून लांबून येते, लांबून लांबून जाते.
जरा बरं तुम्ही
माझ्या
पाय तो पवन किती छान कांदे भरतो ग
जरा जरा
माझ्या
माझा.
पाहिलं का मासा लय कामाचा आहे, लय साई कामाचा आहे माझा.
माझा पाय माझा माझा पाय काय दगड आहे काय?
या. हं, चला चला, आवरा आवरा, बरा बरा बरा, पटापटा बरा.
माझा पवन लय काम करतो गॉड.
मम्मीला तर काही कामही नाही तिकडे जायचं. माझे जसं काय माझा पाय दगडच आहे.
हा का? अगं मग काम करावा, खायला लागत आहे आपल्याला.
हा. मग तिला नाही करता येत का?
मग ती पण करीत ना, कामच आहे ना. मग हा ना, असं म्हणती.
आता घरात आता घरात जाऊन झोपून झोपून घेतलं असं.
हा का?
तू नसली ना, मला म्हणती काम कर आणि ना मी झोपून घेते.
हा हा. खरंच? मग जाऊ दे ना आता, मग ती दमती.
म्हणते लय दमले, जशी काय लय दमले, मीच दमून जाते तर काय?
अगं पण मग ती दमती ना आता काम करून करून.
ए कोणती सगळं तिथं मारत ना, भांडे करायला लावी ती.
मग हा का? आणि ती नाही करीत का?
आ टुमकून झोपून घेत राहते.
आ-
पप्पा आलं का, बाई मी लय हे केलं, ही पोर नुसतं हे करीती ते करीती, एवढं काम केलं सुद्धा तिला.